महा.राज्य वीजमंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी निदर्शने, द्वारसभा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपनीच्या कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीने द्वारे शाश्वत रोजगार इत्यादी प्रमुख दोन मागण्यांसह इतर सतरा मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ प्रमुख कार्यालय या ठिकाणी द्वारसभा व निदर्शने करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोज मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक प्लस पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात करून देण्यात यावी. माननीय मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारसीची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार एन एम आरच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा द्यावी. याबाबत माननीय ऊर्जामंत्री व प्रशासनाचे तातडीने निर्णय घेऊन प्रलंबित प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्रक महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ सूत्रधारी कंपनीने त्वरित निर्गमित करावे. तिन्ही वीज कंपनीतील मजूर नियमित रिक्त पदांवर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. त्यांना नोकरीत सामावून घेईपर्यंत तिन्ही कंपनींमध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येऊ नये. या भरतीत माननीय ऊर्जामंत्री आणि यांनी तातडीने स्थगिती देऊन खाजगीकरणाच्या संपाच्या वेळी ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री शासकीय निवासस्थानी सर्व कायम व कंत्राटी कामगार संघटनेच्या सोबत घेतलेल्या बैठकीत जाहीर केलेल्या निर्णयानुसार तिन्ही कंपन्यात भरती प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादा सूट द्यावी. रानडे समितीच्या शिफारसीनुसार त्यांना विशेष आरक्षण द्यावे. तसेच तिन्ही वीज कंपनीच्या भरतीसाठी वयोमर्यादा ही समान असावी. कंत्राटी कामगारांना या भरतीमध्ये प्राधान्य द्यावे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. कोर्ट केसमधील आणि I T I नाही म्हणून कामावरून कमी केलेल्या सर्व कामगारांना पुन्हा तातडीने कामावर घेण्यात यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. कर्तव्य बजावत असताना कंत्राटी कामगारांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना जी रुपये चार लाखाची आर्थिक मदत जाहीर झाली आहे त्यात वाढ करून ही रक्कम पंधरा लाखापर्यंत इतकी करावी.
दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी मंत्रालयामध्ये माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व प्रधान सचिव ऊर्जा आणि तिन्ही कंपनीचे प्रमुख अधिकारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार संघटनेला दिलेल्या तेरा मार्च दोन हजार एकोणीसच्या इतिवृत्तात दिलेल्या सर्व बाबींची अंमलबजावणी करण्यात यावी. सर्व वीज कंत्राटी कामगारांना रुपये पंधरा लाखाची मदत तसेच अपघात विमा, कुटुंबाकरिता किमान पाच लाख रुपयाची मेडिक्लेम योजना सुरू करावी व त्यात प्रीमियम वीज कंपनीच्या व्यवस्थापनाने भरावा व याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंत सध्याच्या पारेषण व वितरण भरती प्रक्रियेला ऊर्जामंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती द्यावी. कंत्राटी कामगारांनी दिलेली सेवा विचारात घेऊन त्यांना सेवानिवृत्त लाभापोटी ग्रॅज्युएटी रक्कम देण्यात यावी. तसेच एल आय सी अंतर्गत ग्रॅज्यु ग्रॅज्युएटीची रक्कम सुरक्षित करावी. तिन्ही कंपन्यात कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या परिवाराला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावे. नक्षलग्रस्त भागात येणाऱ्या चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत प्रकल्प केंद्र तसेच पारेषण वितरण कंपनीतील कंत्राटी कामगारांना नक्षलग्रस्त भत्ता देण्यात यावा. सेवानिवृत्त कंत्राटी कामगारांच्या वारसास त्यांच्याच जागेवर कंत्राटी कामगार म्हणून नोकरीत सामावून घेण्यात यावे. विविध संप आंदोलनात भाग घेतलेल्या कामगारांना कामावर घेताना पोलीस व्हेरिफिकेशनची सक्ती बंदी करावी. तिन्ही कंपनीतील कंत्राटी कामगारांना अर्जित रक्कमेची ही आज देय असलेल्या रकमेपेक्षा दुपटीने देण्यात यावे. I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग तीन व चार मध्ये सामावून घेण्यात यावे. महानिर्मिती कंपनीतील एखादा प्लॉट मधील एखादा संच बंद पडल्यास तेथील कंत्राटी कामगारांना कामावरून कमी न करता त्याला त्याच्या सेवा ज्येष्ठता पाहून तातडीने दुसऱ्या संचामध्ये रोजगार देण्यात यावा. रिक्त जागा अभावी तसे करणे शक्य नसल्यास त्या कामगाराला त्याच्या कुटुंबावर कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत चालवण्यासाठी वीज कंपनीला त्याला किमान दहा लाख रुपये देण्याची तरतूद करावी, अशा सतरा मागण्या घेत आज द्वारसभा व निदर्शने करण्यात आली. याबाबत दखल न घेतल्यास विविध टप्प्यानुसार आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला. तर आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी द्वारसभा घेण्यात आली. तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात येतील. तिसऱ्या टप्प्यात माननीय सहाय्यक कामगार आयुक्त व उपायुक्त यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात येतील. चौथ्या टप्प्यात दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन. तर पाचव्या टप्प्यात तिन्ही कंपनीतील सर्व कंत्राटी कामगारांचे अठ्ठेचाळीस तास काम बंद धरणे आंदोलन करण्यात येईल.
यावर देखील दखल न झाल्यास सहाव्या टप्प्यात बेमुदत काम बंद करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला असून दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी पासून बेमुदत संपावर सदर कर्मचारी जातील असा इशारा या ठिकाणी देण्यात आला. तर यावेळेस अध्यक्ष निलेश खरात, जनरल सेक्रेटरी नचिकेत मोरे, अध्यक्ष वामन बुटले, अध्यक्ष बाई बालाधरे, अध्यक्ष डी जी तायडे, अध्यक्ष शंकर खडाक, सुरेश भगत, विक्की कावडे, सतीश तायडे, महाराष्ट्र बाह्य स्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना अध्यक्ष दीपक ओतारी, अध्यक्ष संजय पडोळे, वामन मराठे, निताई घोष, रमेश गणोरकर, राहुल नागदिवे, प्रफुल्ल सागोरे, गणेश सपकाळे, कैलास नेमाडे, राजेश पखिडे, अरुण दामोदर, बंडू हजारे, मंगेश चौधरी, राजेश पखिडे, संदीप बांदेकर, सचिन मेंगाडे, अजित नरवणकर, रोशन गोसावी आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
भरतीमध्ये कंत्राटी कामगारांना एन एम आर भरतीमध्ये कंत्राटी कामगारांचा अन्याय, कंत्राटी कामगारांचा अन्याय, कंत्राटी कामगारांचा अन्याय. भारत माता की. वीज कंत्राटी कामगार संघटनांचा हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी ताकद. असं कसं देणार नाही.
खास आपल्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत, तरी त्यांनी दोन शब्द बोलावं हे आपण साहेबांना विनंती.
थोडस काय काय
अध्यक्ष, जे कंत्राटी कामगारांवर अन्याय होतोय तो अन्याय आता सहन होण्यासारखा नाहीये, कारण आतापर्यंत जेही चाललेले आहे ते कंत्राटी कामगारांवर चालू आहे. जसं अंशकालीन कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सामावून घेत आहेत, तसं कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी सामावून घ्यायला पाहिजे. कारण की हे खाजगीकरणाच्या विरोधात बच्चू भाऊंनी आंदोलन केलं होतं. अदानी अंबानी यांच्या घरावर आम्ही मोर्चा नेला होता. आता हाच मोर्चा प्रशासनावर आम्हाला घेऊन जाण्याची वेळ आलेली. जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना कामगार कायद्यानुसार कुठल्याही सुविधा मिळत नाही आणि एक कॉन्ट्रॅक्टर कामगारांना वेठबिगारसारखे राबवून घेतात, त्यांना पगार किंवा कामगार कायद्यानुसार कुठली सुविधा देत नाही. तर आमचं एकच मान्य आहे, मागणी आहे की कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी सामावून घ्यायला पाहिजे आणि कामगार कायद्यानुसार त्यांना सर्व सुविधा द्यायला पाहिजे. जर त्यांनी कामगार कायद्यानुसार सुविधा दिल्या नाही आणि कामगार कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी कामगार सामावून घेतलं नाही तर यापुढे आमचं आंदोलन हे तीव्र राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला देव.
आज महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण तिन्ही कंपनीमध्ये साठ वर्ष जॉब सिक्युरिटीसाठी समस्त महाराष्ट्रातील कामगार रस्त्यावर उतरलेला आहे. अगदी खूप वर्षांपासून, अगदी म्हणजे काही आमच्या कामगारांचे रिटायरमेंटसुद्धा वयाची साठ वर्ष उलटून गेले तरी देखील त्या कामगारांना नोकरीची हमी मिळाली नाही. म्हणून आज महाराष्ट्रातील सर्व कामगार व कामगार संघटना एकत्र येऊन आज आम्ही सर्व रस्त्यावर उतरून एकत्र येऊन लढा देत आहे. तरी ज्या प्रशासनाने येत्या आमच्या या चार पाच टप्प्यांमध्ये जर आम्हाला न्याय मिळवून दिला नाही तर येत्या पाच तारखेपासून आम्ही बेमुदत काम बंद करणार आहोत. आणि यावेळी महाराष्ट्रातील निर्मितीमध्ये देखील पॉवर स्टेशन बंद पडणार आहेत, संच बंद पडतील आणि महाराष्ट्र अंधारमय होण्याची दाट शक्यता आहे.
आज काय?
पहिला टप्पा म्हणून नऊ नऊ तारखेला द्वारसभा आज आम्ही सर्वांनी नियोजित केली आहे. पुढचं चौ चौदा तारखेला माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. सोळा तारखेला माननीय कामगार आयुक्त सरांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि एकवीस तारखेला एक दिवशी धरणे आंदोलन. आणि एवढ्यावर जर नाही, अठ्ठावीस एकोणतीसला दोन दिवस संप आहे आणि एवढ्यावर जर नाही न्याय मिळ प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येत्या पाच तारखेपासून आम्ही बेमुदत काम बंद करणार आहोत.